नमस्कार मित्रांनो, लाडका भाऊ या योजनेअंतर्गत तरुणांना दरमहा 6 ते 10 हजार रुपये दिले जाणार आहेत. तसेच या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी पात्रता, कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया या संदर्भात माहिती बघणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या Kiran Kalkumbe चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याचे उद्दिष्ट आहे उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगार सक्षम करणे. ठीक आहे. उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. ठीक आहे. योजनेचे उद्दिष्ट काय आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. याची पात्रता काय असणार आहे? 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, तर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ठीक आहे. तर त्या ठिकाणी आपण उमेदवाराची पात्रता बघूया. या ठिकाणी उमेदवाराचे किमान वय 18 व कमाल वय 35 वर्ष असावे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा आहे त्यांचं वय कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 35 वर्ष असावे. ठीक आहे. त्यानंतर उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता. आता उमेदवाराची शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी, तर तुमची इयत्ता 12वी पास, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. ठीक आहे. या ठिकाणी यांनी शिक्षणाची पात्रता सांगितलेली आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. ठीक आहे. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. जर तुमचं बँक खातं असेल तर आधार लिंक असणं गरजेचं आहे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. ठीक आहे. तर ही लाडका भाऊ या योजनेसाठी पात्रता असणार आहे. ठीक आहे. म्हणजेच काय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी तुम्हाला ही पात्रता असावी लागणार आहे. ठीक आहे. तर याचं विद्यावेतन कसं दिले जाणार आहे हे तुम्हाला मी सांगतो. शैक्षणिक पात्रता आणि प्रतिमाह विद्यावेतन कसं दिले जाणार आहे. 12वी पास उमेदवारांना 6,000 रुपये दिले जाणार आहेत मित्रांनो. ठीक आहे. जर तुमची 12वी पास असणार आहे, तुमचा ITI किंवा पदविका झालेली असेल तर तुम्हाला प्रति महिना 8,000 रुपये दिले जाणार आहेत. आणि तुम्ही पदवीधर किंवा पदव्युत्तर असाल तर तुम्हाला 10,000 रुपये प्रति महिना दिले जाणार आहे. तर या ठिकाणी आपण पात्रता, कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया या ठिकाणीची माहिती बघितलेली आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.